कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण नगर परिषद प्रभाग क्रमांक बाराच्या संभाव्य उमेदवारांनी मतदार यादीतील फेरबदलांवरती तीव्र आक्षेप घेतलेला आहे. अभिराज कडू यांनी मंगळवारी पेण नगर परिषद प्रशासक अधिकारी यांच्याकडे या संदर्भात औपचारिक तक्रार दाखल केली आहे. नुकतीच जाहीर झालेली अंतिम मतदार यादी पूर्णपणे गोंधळलेली असल्याचा आरोप कडू यांनी केलेला आहे. त्यांच्या मते प्रभाग क्रमांक अकरा, सात, आठ आणि चार मधील अनेक मतदारांची नावे चुकीने प्रभाग क्रमांक बारा मध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. तर दुसरीकडे याच प्रभागातील मूळ आणि स्थानिक मतदारांची नावे यादीतून वगळल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे.
आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. पेण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची अंतिम मतदार यादी काल पेण नगर परिषदेतर्फे देण्यात आली, परंतु सदर मतदार यादी ही पूर्णपणे मिक्स झालेली आहे. याच्यात प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक चार मधून जी नावे जे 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 मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत अशी नावे जाणीवपूर्वक प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलेली आहेत व प्रभाग क्रमांक बारामधले जे मूळ मतदार, जे स्थानिक मतदार आहेत त्यांची नावे कट करून कुठल्या प्रभागात टाकले त्याचाही अजून पत्ता लागलेला नाही. तरीसुद्धा आज आम्ही ओएस साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आहे की जी आम्ही आत्ता त्यांच्याकडे यादी दिली आहे त्याची निष्पक्षपणे चौकशी होऊन लवकरात लवकर त्यांनी यातला आम्हाला खुलासा करावा. खुलासा कशासाठी की जे लोक, जे मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत त्यांची नावं कोणत्या पद्धतीने व कोणता सर्वे किंवा कोणता स्पॉट सर्वे करून तुम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलीत याचा खुलासा करावा.